नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसे की आपण IMDच्या मान्सून पूर्वानुमान आणि सध्याची परिस्थितीबद्दल बघत आहात. तर जसं की आपण बघत आहात की मान्सून हा 10 जूनपासून ते 16 जूनपर्यंत एकाच ठिकाणी अडकलेला दिसत आहे. तर हा जो मान्सून आहे तो अजूनही धुळे, जळगाव जिल्हा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि वर्ध्याचा थोडासा भाग या इथेच अडकताना दिसतोय. शक्यतो मान्सूनने आतापर्यंत बरीच प्रगती केलेली पाहिजे होती, पण राज्यामध्ये काय झालेलं आहे, हवेचा दाब हा समुद्रामध्ये जास्त आहे आणि अंतर्गत थोडा त्यामध्ये फरक दिसतोय. तर आणि अजून एक सिस्टीम म्हणजे की दोन्ही समुद्रामध्ये कुठलाही कमी दाब सध्या बनताना दिसत नाही असल्यामुळे याला गती अजूनही मिळालेली नाही आहे. जसजसा इथे समुद्रामध्ये कमी दाब किंवा एक सिस्टीम प्रणाली तयार होईल तसं याला गती मिळेल. तर साधारण आता 2-3 दिवसांनी एक अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा, हलकंसं कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसतं आहे. तसंच इकडे 26-27 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये पण एक कमी दाब तयार होताना दिसतोय. तर आपण आशा करू की या कमी दाबामुळे हा मान्सून संपूर्ण भारतामध्ये समोर समोर जाण्यास त्यास मदत होईल. तर आता आपण बघूया पुढील परिस्थिती. थोडक्यात आपण येणाऱ्या परिस्थितीबद्दल माहिती घेऊया. राज्यात आज मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, सोलापूर या भागामध्ये बराचसा चांगला पाऊस रात्री बघायला मिळेल. तसंच इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये पण आज सुरुवात होताना दिसतंय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये चांगला पावसाची शक्यता दिसत आहे. इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस हा रात्रीला चांगला दिसतोय. मालेगाव, चाळीसगाव, पाचोरा, सिल्लोड परिसर, वैजापूर परिसर, कोपरगाव, संगमनेर, राहुरी, पाथर्डी, आरणगाव, बार्शी, धाराशिव, धारूर, माजलगाव, बीड परिसर, गेवराई तालुका, जालनाचा परतूर भाग, अंबड भाग, सेलू, आष्टी. आता संध्याकाळी अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण मेळघाट, अचलपूर, चांदूर बाजारमध्ये वातावरण सक्रिय होताना दिसत आहे. तर इकडे रात्रीला 8-8:30 दरम्यान वाशिम, रिसोड या भागामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये वातावरण तयार होताना दिसत आहे. तर एकंदरीतच आज रात्री चांगल्या पावसाची शक्यता मॉडेल जरी दाखवत असलं तरी पण पाऊस हा सर्वत्र नसणार आहे, याची आपण लक्षात घ्या, ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी.
तर आता आपण बघूया 17 तारखेचा अंदाज. उद्या पण आता पूर्व विदर्भाकडनं पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. उद्या अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे 20 ते 30 मिलीमीटर दाखवण्यात येत आहे. तसेच इकडे लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त दिसतं आहे. नगर जिल्ह्यामध्ये पण बऱ्यापैकी पाऊस राहील. सोलापूरमध्ये पाऊस राहील. इकडे जालना जिल्ह्यामध्ये पाऊस राहील उद्या. संभाजीनगरमध्ये पण पाऊस राहीलच. पावसाचं प्रमाण हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये नसणार आहे, तसेच धुळे जिल्ह्यामध्ये नसणार आहे. जळगावचा उत्तर भाग पण पाऊस कमी आहे. मी आपणास एक सांगू इच्छितो की थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यामध्ये तसेच नगरचा काही भाग या भागामध्ये उद्यापासून ते 22 तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण हा खंड म्हटला तरी चालेल, एकदम अत्यल्प होणार आहे. एखाद दोन ठिकाणी पडला तर पडला स्थानिक वातावरणामध्ये, पण असा मोठा पाऊस आपणास नाही आहे. आपणास 22 तारखेपर्यंत वाट बघावी लागणार आहे. 23 तारखेपासून आपल्या भागामध्ये चांगला असा पाऊस पुनरागमन करताना दिसेल. तो पाऊस जवळपास 29-30 जूनपर्यंत चांगला जोरदार बरसणार आहे. तर राज्याची आपण एकंदरीत परिस्थिती बघितली तर 19, 20, 21 या तारखेला थोडं प्रमाण कमी होताना दिसतं आहे. तर आणखीन 22 तारखेला याचं प्रमाण वाढताना दिसतं आहे. तर राज्यामध्ये 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30 जून या तारखेला जोरदार असा पाऊस बघायला मिळतो आहे. 1 जुलै ते 4 जुलै दरम्यान पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसतं आहे. परत 5 जुलैपासनं पावसाचं प्रमाण हे वाढताना दिसत आहे. तर ज्यांनी आता मी आशा करतो की बऱ्याच राज्यामध्ये बऱ्याच जणांच्या पेरण्या आटपलेल्या दिसत आहे. बऱ्याच जणांचे मेसेज येऊन गेलेत की सर आमच्या पेरण्या झालेल्या आहेत. काही जणांच्या पेरण्या ह्या चांगल्या पद्धतीने निघाल्यासुद्धा आहेत. काय फक्त मोजक्या भागातीलच पेरण्या अजून बाकी आहे. जसे यवतमाळ जिल्हा झाला आहे, वर्धा जिल्हा झाला, पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये पेरण्या अजूनही बाकी आहे. तर त्यांना एकच सांगू इच्छितो की आपणास हा पाऊस आताचा जो पाऊस आहे तो पूर्व विदर्भाकडनंच येणार आहे, त्यामुळे काळजी नसावी. धन्यवाद.